टॅक्स रिजिममध्ये बदल केल्यामुळे 1.25 लाख कोटी मार्केटमध्ये येऊ शकतात. दुसरं, 1% इंटरेस्ट रेट कमी झालेले आहेत आणि त्याच्यामुळं जे लेंडिंग आहे किंवा कर्ज घेण्याची हप्ते आहेत ते कमी होणार आहेत. त्याचबरोबर GSTमध्ये खूप मोठा बदल करून सामान्य लोकांच्या खिशात पैसे घालण्याचं काम आत्ता झालेलं आहे आणि आठवा वेतन आयोग लागू होतोय. हे सगळ्या जे काही गोष्टी चालल्या आहेत याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय गव्हर्नमेंटचं जो व्ह्यू आहे तो consumption स्टोरीला बूस्ट करणं आहे आणि consumption स्टोरी फार इथून पुढे जोरदार चालेल. तर मला असं वाटतं की तुम्ही कन्झम्पशनमध्ये जे काही फंड आहेत त्याच्यामध्ये पैसे गुंतवायला हरकत नाही. इन्व्हेस्को म्युच्युअल फंडनी एक फंड आणला आहे, consumption फंड, त्याच्यामध्ये सुद्धा NFO आहे, 3 तारखेपासून ओपन होत आहे. तुम्ही त्याच्यामध्ये पैसे लावू शकता आणि खूप चांगलं ग्रोथ तुम्हाला इथे मिळू शकते अशी अपेक्षा आहे. तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आत्ताच NFOमध्ये पैसे टाका. जेवढे जास्तीत जास्त टाकू शकता तेवढे टाका. मला असं वाटतं की तुमच्या टोटल इन्व्हेस्टमेंटचा 15 ते 20% हिस्सा कन्झम्पशनमध्ये गेला तरी हरकत नाही आहे. सो खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.